वासुंदे, तालुका दौंड, मध्यरात्री बर्निंग कारचा थरार. यात कोणतीही जीवितहानी नाही, परंतु 20 लाख रुपयाचे मोठे नुकसान. वासुंदे, तालुका दौंड हद्दीत मध्यरात्री बुधवारी हुंडाई कंपनीची कार जळून खाक. ही गाडी बारामती पाटस रस्त्याने संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाने पाटसकडे निघाली होती. गाडी चालक विनोद खराडे, राहणार हिंगणीगाडा, तालुका दौंड, हे आपल्या नातेवाईकांना घेऊन घरी जात असताना वासुंदे गावच्या हद्दीत आल्यानंतर मोटारीच्या बोनेटमधून धूर येऊ लागला. त्यामुळे चालक खराडे यांनी गाडी रस्त्याच्या बाजूला उभी केली आणि गाडी नातेवाईक खाली उतरवले. गाडीने पेट घेतला. काही सेकंदातच मोटार पूर्णपणे जळून खाक झाली. गाडी पेटल्याची माहिती उंडवडी टोल नाक्याचे मॅनेजर संतोष खापरे यांनाही समजली. त्यांनी अग्निशामकाची गाडी बोलवली, परंतु तोपर्यंत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. U24 तास News, Undavadi Supe, Yuvraj Indorkar.